गावात नेहमी सांगितले जायचे, माणूस मरण पावल्यानंतर त्याचा आत्मा चोवीस तासात एकदा आपल्या घरात परत येतो. हे फक्त अंधश्रद्धा आहे की खरंच काहीतरी आहे, हा प्रश्न नेहमी लोकांना पडायचा. अमरनाथ गावात गंगाधर नावाचे एक वृद्ध गृहस्थ राहत होते. शांत, साधे आणि देवभक्त. एका रात्री त्यांचा आकस्मिक मृत्यू झाला. संपूर्ण गावात शोककळा पसरली. गंगाधरांचा मुलगा मोहन मात्र खूप संशयवादी होता. त्याला वाटायचे, आत्मा वात्मा काही नसतं, मरण म्हणजे सगळं संपलं. पण गावातील काही वयोवृद्ध लोक म्हणाले, बाळा, उद्या रात्री बारा वाजता म्हणजेच मृत्यूच्या चोवीस तासानंतर गंगाधरांचा आत्मा आपल्या घरी येईल. दार बंद ठेवू नकोस. मोहन हसला आणि म्हणाला, मी पाहिलं तरच विश्वास ठेवीन. त्या रात्री गाव शांत झोपले होते, पण मोहन मात्र दिवा लावून बसला होता. घड्याळाचे काटे जसजसे बारा वाजले तसतसा वारा थंड झाला. घरातील दिवा एका क्षणात फडफडला आणि मंदावला. दाराशी हलक्या पावलांचा आवाज आला. दार आपोआप चर्रकन उघडलं. मोहन घाबरला, पण पायाने त्याला जणू खुर्चीवर खिळवून टाकलं. दारात त्याचे वडील दिसले, पण नेहमीसारखे नाही. त्यांच्या चेहऱ्यावर तेज होते, डोळ्यात माया होती. ते अलगद म्हणाले, मोहन, मी आलो आहे माझ्या घराला शेवटचा निरोप द्यायला. माझ्या आठवणी येथे राहतील, पण आता माझा प्रवास पुढे आहे. माणूस शरीर सोडतो, पण आत्मा कुटुंबाशी शेवटच्या वेळेस जोडला जातो. इतकं बोलून ते हलकेच अदृश्य झाले. खोलीत सुगंधी वाऱ्यांचा झोत आला आणि दिवा पुन्हा स्थिर पेटला. मोहन थरथरत बसला होता. त्याचा संशय नाहीसा झाला आणि त्याला उमजलं, मृत्यू म्हणजे शेवट नाही, तर एका नव्या प्रवासाची सुरुवात आहे. शिकवण: मृत्यू हा अंत नसून संक्रमण आहे. आत्मा शरीर सोडतो, पण आपल्यावर असलेलं प्रेम, आठवणी आणि आपुलकी सोडत नाही. म्हणूनच आत्मा मृत्यूच्या चोवीस तासानंतर आपल्या घरी येतो, कारण तो शेवटचा निरोप द्यायला आणि आपल्याला आशीर्वाद द्यायला परत येतो. धन्यवाद. कथा आवडली असेल तर चॅनलला नक्की स सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. जय सियाराम.